नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, आज आहे वैकुंठ चतुर्दशी. वैकुंठ चतुर्दशी हा हिंदू धर्मामधील एक पवित्र असा दिवस आहे, जो की कार्तिक महिन्यामधील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला साजरा केला जातो. या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची पूजाही करायची आहे आणि हे दोन्ही देव हे एकमेकांना भेटतात, यालाच हरिहर भेट असं म्हणतात. या दिवशी केलेल्या पूजेमुळे वैकुंठ प्राप्ती होते. तर ताईंनो आणि दादांनो, तुम्हाला वैकुंठ चतुर्दशीचे महत्त्व काय आहे माहीत आहे का? तर वैकुंठ चतुर्दशीचं महत्त्व हे असं की चातुर्मासामध्ये भगवान विष्णू शेषावर विश्रांती घेतात, तेव्हा विश्वाचा कारभार हा भगवान शिवशंकरांकडे असतो. वैकुंठ चतुर्दशीला शंकर विष्णूंना पुन्हा कार्यभार सोपवतात आणि स्वतः तपस्येसाठी जातात. या दिवशी विष्णू आणि शिव यांची भेट होते, त्यामुळे त्यामुळेच हरिहर असं म्हणतात. भगवान विष्णूंनी भगवान शिवशंकरांना एकशे आठ कमळे वाहून त्यांची पूजाही केली. जेव्हा एक कमळ कमी पडलं तेव्हा विष्णूंनी स्वतःचे डोळे देखील अर्पण करण्याचा विचार हा केला. त्यांच्या या भक्तीने प्रसन्न होऊन शिवशंकरांनी त्यांना वरदान दिलं, या दिवशी त्यांची पूजा करतील त्यांना वैकुंठ हे मिळेल. आणि भगवान शिवशंकरांनी प्रसन्न होऊन वरदान दिलं की कार्तिक शुक्ल चतुर्दशी आता वैकुंठ चतुर्दशी या नावाने ओळखली जाईल आणि जो कोणी या दिवशी प्रथम विष्णूंची पूजा करेल त्याला जन्ममृत्यूच्या बंधनामधून मुक्ती मिळेल आणि थेट वैकुंठधामाची प्राप्ती होईल. त्याच दिवशी शिवांनी विष्णूंना सुदर्शन चक्र देखील प्रदान केलं. तर बघा ताईंनो आणि दादांनो, हे आहे वैकुंठ चतुर्दशीचे महत्त्व. तर आता आपण पाहणार आहोत की वैकुंठ चतुर्दशी दिवशी पूजा ही कशी करायची आहे, विधिवत आणि योग्य अशी पूजा करण्याची पद्धत कोणती आहे. तर वैकुंठ चतुर्दशीला पूजा ही कशी करावी? वैकुंठ चतुर्दशीला भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची पूजा करायची आहे. तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे आणि स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि तुमच्या घरातील प्रार्थनागृहामध्ये तुम्हाला पूर्वेकडे तोंड करून बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक चौरंग किंवा पाट हा घ्यायचा आहे. तो पाट हा गंगाजल शिंपडून शिंपडून शुद्ध करायचा आहे. पाटावरती पिवळ्या रंगाचं कापड पसरवायचं. भगवान शिवशंकर आणि भगवान विष्णू यांचे चित्र किंवा मूर्ती आहेत त्या मूर्ती घ्यायच्या आहेत.
पांढरे कमळ, फुलं, चंदनाचा लेप, केशर, गाईचं दूध, चंदनाचा लेप, अत्तर, दही, साखर, मिठाई आणि मध यांनी भगवान विष्णूंचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर सुकामेवा, गुलाल, कुंकू, सुगंधी फुलं आणि फळंही अर्पण करायची आहेत. प्रसाद अर्पण केल्यानंतर श्रीसूक्त, भगवद्गीता आणि विष्णू सहस्त्रनाम भक्तीने पठण करायचं. त्यानंतर भगवान विष्णूंच्या बीज मंत्राचा जप हा करायचा आहे. वैकुंठ चतुर्दशीला तुम्हाला भगवान विष्णूंची पूजा केल्यामुळे सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि चांगले आरोग्य देखील मिळते. वैकुंठ चतुर्दशीच्या पूजेदरम्यान भगवान विष्णूंना मखाना खीर ही अर्पण करायची आहे. या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. भगवान शिवशंकर यांची पूजा करण्यासाठी प्रथमतः शिवलिंगावरती दूध अर्पण करायचं आहे. त्यानंतर दही अर्पण करायचं आणि मध अर्पण करायचं आहे. असं एक एक करून दही, दूध, मधाचा अभिषेक करायचा. अभिषेक केल्यानंतर फुले, बेलपत्र, अंजीर, धतुरा, मिठाई, फळं अर्पण करायची आहेत. प्रसाद अर्पण केल्यानंतर रुद्राष्टकम किंवा शिवमहिमा स्तोत्र, पंचाक्षरी मंत्र ह्या मंत्रांनी भगवान शिवशंकरांची पूजा करायची. वैकुंठ चतुर्दशीच्या निशित काळामध्ये ही पूजा केल्यामुळे खूप फायदा होतो आणि ही पूजा करणं खूप फायदेशीर आहे. तर ताईंनो आणि दादांनो, तुम्हाला वैकुंठ चतुर्दशीला श्री विष्णू आणि महादेव यांच्या पूजनाचा संकल्प करावा लागेल आणि श्री विष्णू आणि भगवान शिवशंकरांची चौरंगावरती स्थापना करायची आहे. त्यानंतर हरिहराचे आवाहन करायचे. यानंतर पंचामृताने अभिषेक अर्पण करून त्याचाच नैवेद्य दाखवायचा आहे. मुख्य अभिषेक करायचा. अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षता, तुळशीची पाने, त्यानंतर फु फुले, फळे अर्पण करावीत. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्री विष्णू आणि शिवशंकरांची आरती करायची. यानंतर मनापासून नमस्कार करायचा आहे आणि सर्वांना प्रसाद वाटायचा. शक्य असेल तर विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचं आहे. याशिवाय रुद्र शिवमहिमन स्तोत्र, शिवस्तुती यांचं देखील पठण करायचं आहे. जर तुम्हाला पठण करणं जमत नसेल तर तुम्ही ते श्रवण करायचं आहे. त्यानंतर यथाशक्ती ओम नमः शिवाय तसेच श्री विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा. काही ठिकाणी वैकुंठ चतुर्दशीच्या आदल्या रात्री श्री विष्णू तर दुसऱ्या दिवशी सकाळी महादेव शंकरांचं पूजन हे केलं जातं.
वैकुंठ चतुर्दशीच्या पूजेसाठी योग्य शुभ मुहूर्त हा कार्तिक शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी रात्री दहा वाजून चोवीस मिनिटांपासून ते अकरा वाजून सोळा मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शिवाची एकत्र पूजा केली जाते. तर वैकुंठ चतुर्दशी पूजा शुभ मुहूर्त हा चार नोव्हेंबर दहा वाजून चोवीस मिनिटांपासून ते अकरा सेहेचाळीसपर्यंत आहे रात्री. तर या काळामध्ये विष्णू आणि भगवान शिवांची पूजा करणं हे अत्यंत फलदायी मानलं जातं. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती तुळशी अर्पण करा आणि कमळाचं फूल हे अर्पण करा. असं केल्यामुळे भगवान भोलेनाथ हे प्रसन्न होतील आणि भक्तांच्या कोणत्याही इच्छा आहेत त्या इच्छा ह्या पूर्ण करतील. तर अशा पद्धतीने वैकुंठ चतुर्दशीची साधी सोपी आणि विधिवत अशी पूजा ही तुम्हाला करायची आहे. जर व्हिडिओमधील माहिती ही तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.